रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. काम चालू आहे बागेत. आणि कसं आहे, आमची झाडं आहे ती बावन्न झाडे बावन्न झाडं आहेत आमची टोटल सगळी मिळून. आणि कसं आहे, खाली रुंद जास्त आहे, फूट असं अंतर जास्त आहे, त्यामुळं खाली ठापं टेकलेली असं जास्त अंतर असल्यामुळं कसं आहे, याला चिकवाला कलम <clears throat> कलम ह्याचं करते ती कलम थाप्या ह्याच्या कापून मधनं कापते ती. अजून याला माल आहे, सरास माल असतोय, माल आहे आता. आता कापून चालत नाही, थाप्या खाली टेकलेला आहे. हे बघा कसं भुईला टेकलेला आहे, त्यामुळं अडचण जास्त भरपूर झाली. आणि आता कसं आहे, जायला येत नाही ह्याच्यात ना, लय थटते, अडचण भरपूर आहे जास्त. आता माल आहे त्यामुळे ठप्पे काढा येत नाही, त्या कलम करा येत नाही याला. आता माल सीझन सं मालाच माल संपला की मग काढा येते पुढच्या वर्षी, आता काय करा येत नाही याला. आणि झाडं कशा अंतरावर लावायची, झाडं अशी फूट अंतर झाडं सोडलेली आम्ही, अशी लावलेली नंतर अशी कडेने लावलेली आम्ही, लांब लांब लावलेली, पर झाडं अशी मोठी झाली ती आता झाडं आमची जास्त मोठी झाल्यानं त्याच्यात असं घुसलेलं आहे, असं पूर्ण ठप्पे गेले त्या अशा अशा बघा, असं पूर्ण ठप्पे ह्याच्यात गेले त्या. आणि ती का आता झाडं लई दिवसाची आहे ती आमची, आता लय मोठी आहे ती झाडं, त्यामुळे ठप्प त्याच्यात घुसली ती. तुम्ही जास्त अंतर ठेवलं, कमी ठेवलं तर ती तर तरी पण ती घुसणारच आहे ती. आम्ही जास्त अंतर ठेवली तरी पण आमची झाडं मोठी होऊन त्याच्यात घुसली ती एका एकात. चिकवायचं आमच्या ह्याच्यात पहिला ह्या ह्या रानात ऊस होता. ऊस ऊस आम्ही ऊस लावत नाही, आमच्या इकडे ऊस नसते, डाळिंब हे असलं काही नसते. मग आमच्यात ऊस होता, पहिल्यांदा ऊस लावला ह्याच्यात, ह्या रानात होता ऊस. ऊस काढल्यावर ही बाग लावली चिकवाची. बाग लावल्यानंतर परत नंतर ही ही चिकवाची झाडं लावली. मग आता काय नाही, चिकवाची झाडं लई दिवसाची आहे ती, मोठी झाली ती. जास्त भरपूर मोठी झाली ती. आणि पाणी दिले, पाणी दिल्यामुळे त्यामुळे तर जास्तच वाढ झाली.
ह्याला कसा एरिया टाकायला लागतो, खात टाकायला लागते पाण्याच्या पाठीमागं खात. डी ए पी हे खात इसकडले का नाही जास्त येते भरपूर माल. आणि कसं आहे, माझा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला बेल आयकनची घंटी प्रेस करा. नक्की व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.